पगार आणि बोनसच्या मागणीसाठी घंटागाडी कामगारांचे आंदोलन, नागरिकांची गैरसोय पण कर्मचाऱ्यांची दिलगिरी. ichalkaranji महापालिकेच्या घंटागाडी विभागातील कर्मचाऱ्यांनी आजपासून कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. गेल्या महिन्यापासून त्यांना पगार मिळालेला नाही, तसेच बोनस देण्यास कंपनीने नकार दिल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी बोनस देण्यास असमर्थता व्यक्त केल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आपले हक्क मिळवण्यासाठी काम बंद करण्याचा निर्णय घेतला. शहरातील कचरा संकलनाचे काम पूर्णपणे ठप्प झाले असून नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. तथापि आंदोलन करणाऱ्या घंटागाडी कर्मचाऱ्यांनी नागरिकांची गैरसोय झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली असून प्रशासन व कंपनीने लवकरात लवकर त्यांचा पगार व बोनसचा प्रश्न सोडवावा अशी मागणी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी केली आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
नाही, 4-2 महिने झालं आज घंटागाडी बंद ठेवली, आज बोनस दिला नाही म्हणून. पगार गेल्या महिन्याचा नाही, बोनस नाही अजून.
आम्हाला पगार बोनस अजून देतो देतो म्हणले तरी अजून आम्हाला दिला नाही. तरी पगार बोनस दिला नसल्यामुळं आम्ही काम बंद केलेलं आहे. आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या कामगारांचं एकेकांची परिस्थिती अशी आहे, एकेकांच्या घरात हिने पगार घेतल्याशिवाय यांचा बोनस मुलांना बाजार म्हणा, कपडे म्हणा, हे आणायला मिळणार नाही. यांनी पगार आज देतो उद्या देतो म्हणून असं त्यांनी आम्हाला टळवा लागल्यात. आणि कळकळीची विनंती आहे, जेवढी होईल तेवढं आम्हाला लवकरात लवकर पगार आणि बोनस आजच्या आज आम्हाला द्यावा. त्यामुळं आम्हाला ह्यांनी दिलं तर आम्ही घरात आम्ही फराळ करणार आहे, नाहीतर आम्हाला आमची दिवाळी काय होणार नाही. एवढीच आमची विनंती आहे, आम्हाला पगार आणि बोनस लवकर मिळावा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.